नमस्कार.
नमस्कार.
आता तुम्ही इथे येडगावच्या हद्दीमध्ये विहीर खोदताय, किती फूट खोल विहीर आहे?
हम्म. पन्नास फूट काम घेतले.
पन्नास फूट. किती रुपयाला घेतलं ते काम?
ते चार अकराला आहे.
आता किती दिवस काम केले?
हे आज आठवा दिवस आहे, उद्या निघाल.
किती फूट झालं?
आत्ता कुंडीत उद्याची एक मारली तर पन्नास फूट होते, म्हणजे सत्तेचाळीसपर्यंत झाले.
म्हणजे एवढ्या कमी दिवसामध्ये काम कशामुळे शक्य होतं?
ते काय आलंय आता, पहिले मजूर मिळत होते त्यावेळेस आपली स्वतःची किरण होती आठ नऊ, आणि माझा हा धंदा ब्याण्णव सालापासून आहे, म्हणजे मी सुरुवात केली, पण त्यावेळेस मजूर उपलब्ध होतं. आता काय झाले, मजूर सगळीकडं न- सु- सुशिक्षित पोर आहे आणि या एरीचं काम म्हणजे अवघड आहे. हे काय पूर्वीचे लोक म्हणजे थोडीशी कामं करताना ताकद अनुभव असायचा. आताच्या पोराला पिढीला अन- एरीचं काम करण्यात अनुभव नाही. आणि मग यंत्र निघालं, यंत्र निघालं व त्या यंत्राच्या साहाय्याने जर आपल्या व्यवसायाला परत प- प्रगती आली तर चांगले, म्हणून यंत्रात उतरलो आम्ही.
आता हे मशिनरीची किंमत काय?
आता पहिली तो तुम्ही मग एक मुलाखत दिली दोन वर्षापूर्वी, तेव्हा ती घेतली, ती पडली होती बहात्तर लाख, ही पडली आता सत्याहत्तर लाखाला. आणि बाकीचा दुसरा व्यवसाय आपला जे सी पीचा आहे, घरी जे स- स- संकेत इलेक्ट्रॉनिक टी व्ही डीचे आहेत, तिन्ही मुलांचं तीन व्यवसाय आहेत. आता आपण तरी
आता एवढा लेबर, त्या ड्रायव्हरचा पगार, हे सगळं सगळं ताळमेळ बसतो.
बसतो ना, शेवटी हप्ता जातोय, हप्ता जाऊन व्यवसाय इकडे तिकडे बेघर फिरण्यापेक्षा व्यव- व्यवसाय व्यवसाय चालू आहे. आणि व्यवसायातून मुलांना व्यवसाय मिळाल्यामुळे जागच्या जागी मुलं कामं करतात.
काय आता विहिरींची कामं मिळतात?
भरपूर आम्हाला बुकिंग भरपूर. आमचा जर बावीस आणि पंचवीस वर्ष व्यवसाय आहे ना, त्याच्यामुळं जुन्नर, आंबेगाव, खेड पर
आता किती तारखेपर्यंत बुकिंग आहे?
अजून आमची सात सात म्हणजे सात जुलै महिना अख्खा होईल, जून जुलै अख्खा आहे.
बुकिंग?
हो, आता रोज साहेब पाच पाच एरींचे फोन आहे, पन्नास एक एरी सोडून दिल्यात.
तुमचं नाव काय?
किशोर भिकाजी भालेराव, ग्रामपंचायत सदस्य कळंब, संकेत वीर कॉन्ट्रॅक्टर कळंब.
तुमचा मोबाईल नंबर? अनेक लोक असं विचारतात की बाबा तुमचा व्हिडिओ पाहिला, नंबर नाही मिळाला.
हम्म.
नंबर सांगा बरं, दोन वेळा सांगा.
नव्याण्णव सत्तर चौऱ्याहत्तर पंचावन्न शहाण्णव. मुलाचा नंबर भरत किशोर भालेराव, शहाऐंशी डबल झिरो बासष्ट पस्तीस एकोणचाळीस.
मोबाईल नंबर परत एकदा सांगा.
शहाऐंशी डबल झिरो बासष्ट पस्तीस एकोणचाळीस हा मुलाचा नंबर आहे भरतचा.
आणि तुमचा?
माझा नव्याण्णव सत्तर चौऱ्याहत्तर पंचावन्न शहाण्णव.
तर तुम्ही काम उक्त घेता का फुटावर घेता?
ना, आमचा पहिल्यापासून कॉ कॉन्ट्रॅक्ट घेणे, उक्तच घेणे. मालकाला एअर आयती तयार करून द्यायची. मालक जर म्हणला बांधकामवाला पाहिजे तर त्याला बांधकामवाले द्यायची. शेतकऱ्याचं काम घेतलं ते शेवट करून द्यायचे.
म्हणजे बांधकामाचा पण ठेकेदार पाहून द्यायचा?
हा, तोही आपल्या जवळ असतो.
सगळे ॲडव्हान्स घेता का कसं पैसे?
नाही ना, ॲडव्हान्स कोणताच नाही. ॲडव्हान्स हा विषय कोणताच नाही. आणि काम करताना गोलाई मालकाची आली पाहिजे, व्यवस्थित काम झालं पाहिजे. एरीचं काम बघून आम्हाला शेजारची वर्षांनी दोन महिन्यांनी फोन करतात, शेत शेजारी काम केले ना आपलं काम द्यायचे.
आतापर्यंत किती विहिरी खोदल्या?
तसं माझं किरणावर जर पाहिलं तर पाच दहा हजार मसनी आता गेल दोन वर्ष त्या मसनीचे चाळीस एक झाल्यात, आता ही दोन्ही मसनी चालल्यात.
दोन्ही मिळून किती विहिरी खोदल्या असतील?
तरी यंदा दोन्ही मसनीवरून पस्तीस एक करत गेले.
आणि त्याच्या अगोदर
त्यांनी तो त्यांनी दोन वर्षात ती वीस पंचवीस तीस झाल्यात. आणि त्याच्या आधी तर किरणावर हातावर तुम्ही किती झालं सांगता जनाला,
सुमारे किती दोन्ही मिळून, तिन्ही मिळून?
म्हणजे किराणा हे धरून तसं माझं झालं असं दोन दोन हजार दीड हजार एरी होऊन गेले असं.
काय तुमचं किती वर्ष काम करताय हे?
मी ब्या पंच्याण्णव शहाण्णव सालापासून करतोय.
काय अनुभव कसा?
अनुभव काय नाही, आता एक धंदा आहे, तो व्यवसाय आहे. चिगाटी केली तर शेवट धंदा आहे, नाही केलं.
आता पूर्वी आपल्याकडे लेबर भेटायचे, आता लेबर भेटत नाही, मग कुठून लेबर आणता?
पूर्वी लेबर पूर्वी आता हे राजस्थानी कामगार आहे ब्लास्टिंग.
आता आपल्याकडे ब्लास्टिंग करायला परवानगी नाही, मग हे कसं त्यांना?
नाही ना, त्यांनी त्यांची परवानगी काढून आहे. शेतकऱ्यांसाठी काही काम करताना ते शेतकऱ्याचंच काम करतात, ते बाहेर काम करते नाही. आणि त्यांची ते परवानगी काढूनच असतात ते सगळे.
आता हे लेबर लोकांना काय उचल वगैरे द्यावे लागतं का?
नाही देतात ना ते त्यांच्या गावावरून आणतात, त्यांना उचल देतात, त्यांची सर्व ते जोखमदारीच घेतात ते.
का तुमचं फक्त मशीन?
माझं मशीन मी कॉन्ट्रॅक्ट घ्यायचं, त्यांची बी सुद्धा आपण थोडीशी देखभाल करावं लागते आणि त्यांचे दोन रुपये त्यांना मिळतात, दोघांच्या विचाराने काम चालते.
अच्छा, म्हणजे सगळ्यांच्या संगनमताने.
हा, याच्यात काय असेल प्रॉफिट आहे अशी काय नाही, फक्त एक चला बुवा त्यांचे दोन रुपये त्यांना जातात, माझे मला दोन रुपये जातात, माझ्या मशीनचं कर्ज मा मिटात आहे, त्याच्यातून दोन रुपये उरले तरच वर्षभरात आपलं काहीतरी उलाढाल होती.
रोज तुमचे व्हिडिओ बघतो रोज. तुमचे आणि याची.
नंबर आहे माझा.
अरे यार उठत.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.